महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हटले जाणारे महाकवी ग दि माडगुळकर यांचे एक सुंदर गीत आहे, आ सूर्यचंद्र नांदो स्वातंत्र्य भारताचे. त्यात दोन ओळी आहेत. येथे नको निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. भारतीय संस्कृतीत थोड्याशा पराभवाने माणसं खचून जात नाहीत. महाभारतात धर्मयुद्धाची रणभूमी असलेल्या कुरुक्षेत्रावर जेव्हा अर्जुन गोंधळलेला होता तेव्हा माधवाने म्हणजे श्रीकृष्णाने त्याला हाच उपदेश केला होता. त्यातून प्रेरणा घेऊन त्याने लढाई केली आणि अखेर पांडवांचा जय झाला, असा त्या ओळींचा अर्थ. येथे पार्थ हा शब्द अर्जुनासाठी वापरण्यात आलाय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात असेच किंचित महाभारत सुरू आहे. त्यात स्वकीयांच्या विरोधात लढायला अजित पवार उभे ठाकलेत, पण हे निवडणुकीच्या वेळेस त्यांचाच गोंधळ उडालेला आहे. फरक हा आहे की पार्थ स्वतः अजित पवार यांचं नाही तर त्यांच्या चिरंजीवांचं नाव आहे. म्हणजे पार्थचे बाबा रणक्षेत्रावर गोंधळलेले आहेत. आणखी एक फरक म्हणजे महाभारतातला अर्जुन लढाईला सुरुवात होण्यापूर्वी गोंधळलेला होता. महाराष्ट्रातला अर्जुन लढाई सुरू करून एका पराभवाला समोर गेलेला आहे. त्यामुळेच पुढे लढावं की नाही हा प्रश्न त्याला पडलाय. Vidhansabha निवडणुकांआधी अजित पवार खरंच गोंधळलेले आहेत का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसात अजित पवार यांनी अनेक चमत्कारिक विधाने केली आहेत. त्यातून त्यांना कोण्या दिशेने जायचं आहे हेच कळत नाहीये. अत्यंत आपुलकीने त्यांना आपल्या सोबत घेणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या पक्षांमध्येही त्यांच्याबाबत साशंकता निर्माण झाल्याचं एकंदर चित्र आहे. त्यामुळे आपल्या काकांच्या विरोधात घेतलेली ही भूमिका पुढे न्यावी का शस्त्रे खाली टाकून परत काकांच्या शिबिरात दाखल व्हावं अशी चलबिचल त्यांच्या मनात चालू असल्याचंही दिसतंय. याला उदाहरण म्हणजे अजित पवार यांचं ताजं वक्तव्य. समाजाला कुटुंबामध्ये फूट पडलेली आवडत नाही, मी याचा अनुभव घेतलाय आणि मला माझी चूक मान्य आहे असं अजित पवार अलीकडेच म्हणाले होते. शुक्रवारी गडचिरोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेसने आयोजित केलेल्या जनसन्मान सभेत बोलताना अजित पवार यांनी हे वक्तव्य केलं. आपल्या पक्षाचे नेते आणि राज्यमंत्री धरमराव बाबा आत्रम यांची कन्या भाग्यश्री यांना sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्यापासून परावृत्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. येत्या Vidhansabha निवडणुकीत भाग्यश्री आणि तिचे वडील यांच्यात लढत होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर पवार यांनी हे वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यामागचं कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंबियांमध्ये झालेली लढत हे असू शकतं. हे लहान बालकालाही कळेल. आपण चुकलो हे जाहीरपणे सांगण्याची अजित पवार यांनी एका महिन्यापेक्षा कमी कालावधीतली ही दुसरी वेळ आहे. आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना आपली बहीण supriya sule यांच्या विरोधात रिंगणात उतरवून चूक केली होती असं त्यांनी गेल्याच महिन्यात सांगितलं होतं. आपल्या काकांच्या विरोधात बंड करून सत्तेत सहभागी झाल्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत अजित पवार यांना नामुष्कीजनक पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर त्यांनी एका पाठोपाठ एक अशा चुकांची कबुली द्यायला सुरुवात केली आहे. इतकंच नव्हे तर कधी कधी उपरतीत झाल्यासारखं राजकारणातून संन्यास घेण्याची भाषा त्यांनी केली आहे. आता परवा आपल्या हक्काच्या बारामतीत बोलताना अजित पवार यांनी आणखी एक पाऊल पुढे टाकलं.
बारामतीला नवा आमदार मिळाला पाहिजे आणि लोकांनी आपल्या तेहतीस वर्षांच्या कारकिर्दीतील कामगिरीची तुलना अन्य लोकप्रतिनिधींशी करावी, असे आव्हान त्यांनी केले. सध्या माझं वय पासष्ट आहे, मी समाधानी आहे. बारामतीकरांना माझ्याशिवाय एकदा तरी नवीन आमदार मिळावा. मग त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या काळातील माझ्या कारकिर्दीची माझ्या वारसदाराच्या कामगिरीची तुलना करावी. जिथं पिकतं तिथं विकत नाही, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे, असं पवार यांनी बारामतीत कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितलं. आपल्याला बारामतीतून निवडणूक लढवण्याची इच्छा नसल्याचे संकेत देण्याची अजित पवारांची दुसरी वेळ आहे. बारामतीची जागा लढवण्याचा आपला इरादा नसल्याचं त्यांनी पहिल्यांदा पंधरा ऑगस्ट रोजी संकेत दिले होते. मी किमान आठ वेळा बारामती जिंकली आहे, पण मी आता या जागेवर निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही, असं ते म्हणाले होते. आता त्याच गोष्टीची पुनरुक्ती त्यांनी केली आहे. गदी माडगुळकरांनी कवितेत म्हटल्याप्रमाणे पत्नीच्या झालेल्या पराभवामुळे अजित पवार खूपच व्यथित झालेले दिसतात. मी बारामतीचा सर्वांगीण विकास केला, मी जास्तीत जास्त निधी आणला, मी पण माणूस आहे. बारामतीकरांसाठी इतकं काही करूनही त्यांनी असा निकाल दिला, असा प्रश्न त्यांनी विचारला. अजित पवारांचंही बरोबर आहे. त्यांनी दाखला दिल्याप्रमाणे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या तेहतीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांना कधीही पराभवाला समोर जावं लागलं नाही. संघर्षाचं राजकारण त्यांना कधीच करावं लागलं नाही. त्यामुळे पहिल्यांदाच अशा नामुष्कीला सामोरं जावं लागलेल्या नेत्याला दुःख वाटणं स्वाभाविक आहे. त्यांच्या या उदासीनतेला आणखी एक कारण आहे. अजित पवार यांचे काका sharad pawar हे बारामतीच्या येत्या Vidhansabha निवडणुकीत युगेंद्र पवार यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत, अशी चर्चा आहे. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे, म्हणजे आपल्या विरुद्ध उभ्या ठाकलेल्या पुतण्याच्या विरोधात त्याच्या पुतण्याला उभे करण्याची चाल sharad pawar खेळतायत. या संबंधात पक्षाने कुठलाही निर्णय घेतला नाही, अशी मखलाशी supriya sule यांनी केली आहे. परंतु स्वतः युगेंद्र पवार यांनी पक्षाने होकार दिल्यास निवडणूक लढवण्यासाठी आपण तयार असल्याचं अगोदरच स्पष्ट केलेलं आहे. याचाच अर्थ ज्याप्रमाणे चुलत बहिणीच्या हातून पत्नीचा पराभव झाला, तसेच आपल्या पुतण्याच्या हातून आपला पराभव होईल अशी भीती अजित पवार यांना वाटत असावी. किंवा मग कुरुक्षेत्रावर अर्जुनाला जसा प्रश्न पडला होता की आपल्याच लोकांच्या विरोधात कसं लढावं, तसा प्रश्न अजित पवार यांना पडला असावा. थोडक्यात म्हणजे निवडणुकीच्या कुरुक्षेत्रावर अजित पवार यांच्या रूपाने गोंधळलेला अर्जुन उभा आहे. गंमत म्हणजे आजवर या अर्जुनाला ज्यांचे मार्गदर्शन मिळत होते ते sharad pawar त्यांच्या विरोधात उभे आहेत. त्यामुळे या लढाईची रंजकता आता आणखी वाढत जाणार आहे. अशा राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.